हॅलो फ्रेंड्स, सध्या केसांना मेहंदी लावण्याचा ट्रेंड आहे. केसांना मेहंदी लावल्याने केस सुंदर, चमकदार आणि मोकळे होतात. त्यामुळं मुली आणि महिला जास्त करून केसांना मेहंदी लावण्यावर भर देतात. तर नेहमी मेहंदी लावताना मेहंदीमध्ये असे काही घट घटक मिक्स करून लावले तर अधिक फायदा होतो. फ्रेंड्स, सध्या सणासुदीचे दिवस आहेत आणि आपल्याकडे इतका वेळ नसतो आपल्या केसांची काळजी घ्यायला. केस तर कलर कलर करायचेच आहेत, पण रिझल्ट पटकन आला पाहिजे. अशा वेळेस आपण काय करतो, मार्केटमध्ये जाऊन केमिकल्स असलेली डाय किंवा मेहंदी आणतो आणि त्याने आपले केस पटकन रंगतात, कलर होतात. पण त्यावेळेस आपल्या लक्षात येत नाही की यामुळे आपल्या केसांचं आपण नुकसान करतो आहे आणि जेव्हा लक्षात येतं तेव्हा वेळ निघून गेलेली असते. तर त्यासाठी आज आपण अशी मेहंदी भिजवणार आहोत. तर नेहमी मेहंदी भिजवताना, मेहंदी लावताना मेहंदीमध्ये काही घटक मिक्स करून लावले तर त्याने आपल्या केसांना आणखीनच फायदा होतो. त्यासाठी आज आपण आज इथं मेहंदीमध्ये असे काही घटक घालणार आहोत जेणेकरून आपले केस पटकन कलर तर होणारच आहेत, त्याचबरोबर आपल्या केसांना छान पोषणही मिळणार आहे, त्याचबरोबर केसांचं कोणतंही नुकसान होणार नाही आणि आपले केस सुंदर, चमकदार आणि मोकळे होऊन कलर सुद्धा होणार आहे. तर अतिशय सोपी रेमेडी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या पद्धतीनं तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, त्यामुळं तुमच्या केसांचं कोणतंही नुकसान होणार नाही आणि त्याचबरोबर तुमचे केस सुंदर, चमकदार, मोकळे आणि मजबूत सुद्धा होण्यास मदत होणार आहे. त्यासाठी आपण इथं नॅचरल असे काही घटक वापरणार आहोत जेणेकरून या मेहंदीमध्ये जे केमिकल्स आहेत त्या केमिकल्सचा आपल्या केसांवरती कोणताही विपरीत परिणाम होणार नाही. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक छोटंसं भांडं घ्यायचं आहे, यामध्ये एक ग्लास पाणी आपल्याला घ्यायचं आहे. यामध्ये एक छोटा चमचा मी चहापत्ती पावडर घातलेली आहे. आता तुमचे केस जर दाट लांब असतील तर तुम्ही एक पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने एक चमचा इथं चहापत्ती पावडर घेऊ शकता. आता चहापत्ती एक चमचा मी इथं घातलेली आहे आणि त्यानंतर सुकलेला कढीपत्ता घातलेला आहे. अशा पद्धतीने थोडंसं चुरून याला आपण या पाण्यामध्ये घालायचं आहे. तर कढीपत्ता आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहे. कढीपत्त्याचे भरपूर असे फायदे आपल्या केसांसाठी आहेत. केस गळत असतील, तुटत असतील, वृक्ष झालेले असतील किंवा केस निर्जीव झालेले असतील तर कढीपत्त्याच्या नियमित वापराने आपले अधिकच सुंदर होण्यास मदत होणार आहे. त्यानंतर आपल्याला इथं कडुनिंबाची पानं घालायची आहेत. तर इथं सात ते आठ मी कडुनिंबाची पानं घातलेली आहेत, कारण कडुनिंब आपल्या केसामध्ये फंगल्स, कोंडा किंवा मग इन्फेक्शन होऊ देत नाही. त्यासाठी आपल्याला कडू कडुनिंबाची पानं सुद्धा इथं घ्यायची आहेत. त्या चौथा घटक जो आपण घेतलेला आहे तो आहे जास्वंदीची पानं. जास्वंदीच्या फुलाचा तर आपण प्रत्येक वेळेला उपयोग करतच असतो केसांच्या वाढीसाठी, पण इथं पानाचा सुद्धा उपयोग चांगला होऊ शकतो. त्यासाठी आपल्याला इथं जास्वंदीची पानं घ्यायची आहेत. आता हे मध्यम गॅसवरती आपल्याला छान उकळत ठेवायचं आहे. आपल्याला जेवढं पाणी लागणार आहे तेवढं पाणी उकळून कमी करून घ्यायचं आहे, म्हणजे पाच ते सात मिनिट आपल्याला हे पाणी छान असं उकळून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, जास्वंदीच्या पाण्यामध्ये खूप जास्त असे पोषक तत्व असतात.
आणि जे केसांना मजबूत करतात, केसांची वाढ उत्तेजित करतात आणि केस गळण्यास प्रतिबंध करतात, केसांना नैसर्गिक कलर देतात. जळजळ होत असेल, खाज सुटत असेल तर त्यासाठी जास्वंदीची पानाचा वापर केला जातो. जास्वंद वजन कमी करण्यासाठी सुद्धा वापरतात. जास्वंदाची पाने किंवा फुले टाकून चहा सुद्धा करून पितात. मधुमेह, उच्च रक्तदाबासाठी औषधाप्रमाणे काम करतं. त्याचबरोबर साखर कमी करण्यास सुद्धा मदत करतं. केस गळत असतील, तुटत असतील, वृक्ष झालेले असतील किंवा निर्जीव झालेले असतील तर या केसांच्या सर्व समस्येवरती जास्वंदीची पानं हे उपयोगी ठरतात. खराब जीवनशैलीचा परिणाम केवळ आपल्या आरोग्यावरच होत नाही तर आपल्या केसांवर सुद्धा वाईट परिणाम होतो. अयोग्य खाण्यापिण्याच्या सवयी, झोपेच्या अनिश्चित वेळामुळे केस कमकुवत होतात आणि कालांतराने तुटतात, अकाली पांढरे सुद्धा होतात. जर आपल्या बाबतीत हे असेच होत असेल तर आणि आपण बाजारातून मिळणाऱ्या महागड्या उत्पादनाचा वापर करून कंटाळा असाल तर जास्वंदीच्या पानापासून किंवा फुलापासून आपण आपल्या केसांचं आरोग्याचं रक्षण करू शकतो. आता हे पाणी आपल्याला पाच ते सात मिनिट छान उकळून घेतलेलं आहे आणि आता त्यानंतर आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि एका गाळणीने आपल्याला हे पाणी गाळून घ्यायचं आहे. हे निघालेलं जे पाणी आहे हे पाणी आपल्या केसांसाठी अमृत समान काम करतं, कारण या पाण्यामध्ये असे काही आपण घटक घातलेले आहेत जे आपल्या केसांना छान पोषण देतात आणि केस आपले मजबूत होण्यास मदत करतात. त्यांच्या मुळांना बळकट करण्याची क्षमता सुद्धा जास्वंदाच्या पानामध्ये असते. जास्वंदीचा नियमित वापर केला तर केस गळण्याच्या सर्व समस्या नाहीशा होतात आणि केस मजबूत होतात, तसेच नवीन केस उगवायला सुद्धा मदत होते. आणि आपलं इथं तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला मेहंदी भिजत घालायची आहे. तर एक असा छोटासा बाउल घ्यायचा आहे. इथं स्टीलचा किंवा ॲल्युमिनियमचा किंवा लोखंडी भांड्याचा वापर करायचा नाही. काचेचा असेल बाउल तर तुम्ही काचेचा घेऊ शकता किंवा मग अशा पद्धतीनं फायबरचा किंवा मग चिनी मातीचा असा बाउल आपल्याला इथं घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला मेहंदी भिजत घालायची आहे. तर इथं मी निशा मेहंदी घेतलेली आहे. निशा मेहंदी ही एक नॅचरल मेहंदी आहे असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे आणि कंपनीवाल्यांचं सुद्धा म्हणणं आहे. तर निशा ही नॅचरल अशी मेहंदी आहे, पण यामध्ये केमिकल्स सुद्धा तितकेच आहे. या केमिकल्सचे आपल्या केसांवरती वाईट परिणाम होऊ नये त्यासाठी आपल्याला इथं काही असे नॅचरल घटक घालायचे. निशाचे एक पॉकेट घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये आणखीन एक मेहंदी मिक्स करायची आहे. तर हे मेहंदी आहे नूपूरचे. तुमच्याकडे जे मेहंदी पावडर आहे ते तुम्ही इथं घेऊ शकता. फक्त निशा मेहंदी केसांवरती लावल्यानंतर काय होतं की आपले केस जे आहेत हे छान रंगतात, पण केस आपले काळा पेंट जसा आपण केसांना लावतो अगदी तशा पद्धतीने आपले केस दिसतात, पेंट लावल्यासारखे आपले केस दिसतात. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, निशा मेहंदी आपण जेवढी घेतलेली आहे तेवढीच आपल्याला दुसरी ही मेहंदी यामध्ये मिक्स करायची आहे. दोन्ही कलर मिक्स करून लावल्यानंतर अतिशय सुंदर असा कलर आपल्या केसांवरती येतो आणि केस आपले छान मजबूत सुद्धा होतात. ही नूपूरची जी मेहंदी आहे यामध्ये जास्त केमिकल्स नसतं आणि त्यामुळे आपल्याला यामध्ये थोडीशी नूपूर मेहंदी असेल किंवा मग कोणतीही मेहंदी पावडर तुमच्याकडे असेल तर ते इथं आपल्याला घालायची आहे. जेवढी मी निशा मेहंदी घेतलेली आहे तेवढीच यामध्ये नूपूरची मेहंदीसुद्धा घातलेली आहे.
आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आपण जे पाणी बनवलेलं होतं ते पाणी थोडं घालून याचं छान असं बॅटर तयार करायचं आहे. ज्यांना केमिकल्सचे प्रॉब्लेम आहे त्यांनी डाय करायची नाही तर त्यांच्यासाठी हे बेस्ट असं ऑप्शन आहे. निश-, निशा मेहंदी भिजवल्यानंतर लगेच आपल्याला लावायचं आहे आणि यामध्ये केमिकल्स भरपूर असतं, कारण निशा मेहंदी भिजवल्याबरोबरच कलर सोडायला सुरुवात करते. त्यासाठी आपल्याला हे भिज-, भिजत ठेवायची गरज नाही. भिजवल्यानंतर लगेच आपण हे केसांवरती लावू शकतो. कंपनीकडून सांगितलं जातं की हे मेहंदी नॅचरल अशी मेहंदी आहे आणि यामुळे कोणतंही साईड इफेक्ट होत नाही. या मेहंदीमुळे इन्फेक्शन होत असेल, प्रॉब्लेम होत असेल तर हे मेहंदी लगेच धुवून टाका. निशा मेहंदी सतत वापरल्यामुळे केस आपले खराब होऊ शकतात, का कारण यामध्ये भरपूर केमिकल्स असतं. त्यामुळे आपल्याला निशा मेहंदी हे शक्यतो कुठंतरी बाहेर जायचं असेल किंवा पार्टीला जायचं असेल आणि तुमच्याकडे वेळच नसेल तर अशा वेळेस दहा ते पंधरा मिनिट हे केसांना लावून ठेवू शकता आणि केस धुवू शकता. त्यामुळे आपल्या केसांचं जास्त नुकसानही होत. मेहंदी एक डायप्रमाणे आपल्या केसांवरती डार्क कलर देते. तर निशा मेहंदीमध्ये आज आपण असे काही नॅचरल घटक घातलेले आहेत, त्यामुळे आपल्या केसांचं कोणतंही नुकसान न होता आपले केस छान असे कलर होणार आहेत. तर इथं आपण छान अशी पेस्ट तयार केलेली आहे आणि आता हे पेस्ट आपल्या केसांवरती कशा पद्धतीने लावायचं हे पाहूया. त्यासाठी आपल्याला केस शॅम्पूने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कोरडे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला हे केसांवरती लावायचं आहे. लावल्यानंतर पंचवीस ते तीस मिनिट आपल्याला हे केसांवरती ठेवायचं आहे आणि त्यानंतर केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. लगेच शॅम्पू आपल्याला करायचा, तर तुम्ही दुसऱ्या दिवशी केसांना शॅम्पू करू शकता. त्या पद्धतीने जर केस कलर केले तर केसांना केसांना कोणतंही नुकसान न होता आपले केस छान नॅचरल पद्धतीने काळे होतात आणि त्याचबरोबर चमकदार मोकळे सुटसुटीत सुद्धा होतात. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप सुंदर असा रिझल्ट तुम्हाला सुद्धा पाहायला मिळणार आहे. तर फ्रेंड्स, आजचा छोटासा व्हिडिओ जर आवडला तर जाता जाता एक लाईक नक्की करा, प्लीज मला सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्याला सुद्धा प्रेस करा, म्हणजे म्हणजे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. आणि फ्रेंड्स, तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय, कोणत्या गावातून पाहताय किंवा कोणत्या शहरातून पाहताय हेही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मलाही समजेल की माझे व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचतायत आणि कुठून कुठून वॉच करतायत. चला तर मग आता भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेमेडीमध्ये. तोपर्यंत बाय.